नमस्कार, मी ऐश्वर्या सुर्वे तुमचं स्वागत करते AKSHARAJ NEWS LIVE मध्ये.
क्रिकेट शिकायला पाहिजे होतं, राज ठाकरे. देशातील सर्वात मोठी स्वर्गीय रतन पाटील टेनिस क्रिकेट स्पर्धा दरवर्षी डोंबिवलीत होते. याच स्पर्धेला राज ठाकरे यांनी हजेरी लावली. यावेळी टेनिस क्रिकेट स्पर्धेत सर्वात जास्त गाड्या जिंकलेल्या खेळाडूंशी राज ठाकरे यांनी बातचीत केली. त्या खेळाडूचं नाव केतन म्हात्रे आहे. 37 बाईक, 5 फोर व्हीलर गाड्या आतापर्यंत केतन म्हात्रे यांनी जिंकल्या आहेत. त्यावेळी ठाकरे म्हणाले की क्रिकेट शिकायला पाहिजे होतं. अक्षराज मीडियासाठी विनोद वास्कर, डोंबिवली, ठाणे.
Bike man of the series आणि गाडी फोर व्हीलर.
पाच फोर व्हीलर. चला, क्रिकेट शिकायला पाहिजे होतं. चला, शुभेच्छा.